काही गाडी चालतं, ओके.
ठीक आहे सर, thank you. साहेब नमस्कार. जुन्नर तालुक्यामध्ये आता दिवसा ढवळ्या देखील चोऱ्या होऊ लागलेल्या आहेत.
नमस्कार नमस्कार. हो,
म्हणजे बिबट्याची भीती, चोरट्याची भीती, दिवसा चोरट्याची भीती. शेतकऱ्यांनी कसं राहायचं, कसं जगायचं? आता कधी कधी असं म्हटलं जातं का लोक बाबा शेतामध्ये बंगले बांधतात, त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपण कॅमेरे बसवतो, चोरटे कॅमेऱ्याची वायर कट करून आतमध्ये येत आहेत. आता आपण इथे आनंदराव चौगुलेंचं पाहिलं, मागचं लोखंडी कंपाऊंडची तार तोडली, दरवाजाचा वरचा कप्पा कट केला, आतमध्ये आले, मोठं कपाट गादीवर टाकून बाहेर नेलं. सुदैवाने आजीच्या रूममध्ये गेले नाही, नाहीतर ते पाच तोळे दागिने पण गेले असते.
धन्यवाद.
शेतकरी सध्या अडचणीमध्ये, काय केलं पाहिजे?
आज परिस्थिती अशी आहे की शेती व्यवसाय करत असताना शेतकऱ्याला शेतामध्ये जाऊन काम तर करावं लागतंच, त्याचबरोबर ती घराचं संरक्षणाकरता नेमकं काय करायचं, याला याच्याकरता लागणारा पैसा आज त्यांनी कुठं उपलब्ध करायचा. आणि आज शेती मालाच्या उत्पादनातून जे काही थोडंफार उत्पादन येतं ते उपजीविका कर करत असताना स्वसंरक्षणार्थ काही करू शकेल असं मला काही फारसं वाटत नाही. आपल्याला या दृष्टिकोनातनं आप जे काही शेतकऱ्यांचं जीवनमान आहे, आज शेतामध्ये राहिल्याशिवाय शेतीची कामं होत नाहीत. आज गावठाणात राहून काही फार कामं होतात अशातला काही भाग नाही. तर या दृष्टिकोनातनं शासनाने खरं म्हणजे विशेषतः पोलीस खात्याने याच्यामध्ये सतर्क राहून ज्या प्रकारच्या आज या टोळ्या निरनिराळ्या भागामध्ये कार्यरत असतात, त्याचे जसे ते रेखी काढतात येऊन चोर तुमच्या घराची ज्या ठिकाणी चोरी करायची, दरोडा घालायचा त्या ठिकाणी रेखी काढतात, त्याचप्रमाणे आप यांचं इंटेलिजन्ससुद्धा जर चांगल्या पद्धतीने केलं आणि माहिती जर गोळा केली आणि अशा ग- गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे जेवढी लोकं आहेत ह्या लोकांपासून जर संरक्षण करायचं असेल समाजाच्या सर्वसामान्य जनतेचं, तर त्या दृष्टिकोनातनं आपल्याला शासनाने त्याच्यामध्ये निश्चितपणे कामकाज करून योग्य त्या सु नवीन सुधारित गोष्टी त्यांनी अवलंबल्या पाहिजे. रात्रीच्या वेळेला आपल्याला आता ड्रोन जे आपण म्हणतो, हे ड्रोनचा वापर जर पोलीस डिपार्टमेंटनी जर केला आणि रात्रीच्या वेळेस गस्तीला जर गावोगाव ड्रोन जर फिरवले तर मला वाटतं की निश्चितपणे याचा माग लागल्याशिवाय राहणार नाही. कारण आता काही ठिकाणी ज्या वेळेला काही ठिकाणी मोठे हाय प्रोफाईल गुन्हे घडतात त्या ठिकाणी काही पळून जाणारे गुन्हेगारांना शोधण्याकरता पोलीस डिपार्टमेंट ड्रोनचा सुद्धा वापर करतं. तर मला वाटतं गस्तीला जसं गाड्या पेट्रोलिंग करण्याकरता फिरतात तसे गस्तीकरता म्हणून ड्रोनचा वापर त्यांनी जर केला, आणि आता काय आहे सगळं डिजिटल जमाना आहे, त्या डिजिटल जमान्यामध्ये माणसाचा हुडकून काढणं करणं काय फार अवघड आहे अशातला भाग नाही. तर या दृष्टिकोनातनं इंटेलिजन्स डिपार्टमेंटनी याच्यात करावं, फॉरेन्सिक लॅबच्या लोकांनी त्यांच्या पद्धतीने ते काम करतायत आणि पोलीस डिपार्टमेंटच्या गस्ती वाढवल्या पाहिजे.
आणि आज ग्राम संरक्षण दल जे आहे, ह्या ग्राम संरक्षण दलाला खरं विश्वासात घेऊन त्या युवकांना गावातल्या त्यांना पोलिसांनी खरं प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यांनाही गा प्रोत्साहन दिलं तर निश्चितपणे मला असं वाटतं की ग्रामसुरक्षा पण होईल आणि नवीन आधुनिक तंत्रज्ञान जर विकसित झालेलं तंत्रज्ञान आलं तर निश्चितपणे महाराष्ट्राचं पोलीस डिपार्टमेंट ग्रामीण भागामध्ये त्याचबरोबर शहरी भागात एक चांगल्या प्रकारचं स संरक्षणाकरता आत्मविश्वास नागरिकांमध्ये निर्माण करू शकेल.
आता रमेश चौगुले, सुरेश चौगुले, अनंतराव चौगुले. आता सुरेश चौगुले यांची दुर्दैवाने त्यांच्या घरामध्ये त्यांची भगिनी जागे असल्यामुळे ती चोरी टळली. सगळे चौगुले कुटुंबावरच हा चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला किंवा चोरी झालेली आहे. याच्यामध्ये प्रथमदर्शनी रेकी पण दिसते. अनंतराव चौगुले यांच्या वर्षापूर्वी यांच्या घरामध्ये जी चोरी झाली होती ती अशाच पद्धतीनं झाली होती. स्थानिक लोकांचा काही सहभाग असू शकतो का किंवा रेकी करून पाळत ठेवून ही चोरी झाली असेल का?
काय असतं की त्या चोरांकडे खरं ना इंटेलिजन्स डिपार्टमेंट असतं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की माहिती गोळा करण्याचं त्यांचं एक तंत्र आहे आणि माहिती गोळा करून तंत्र वापरतात. त्याच्याकरता त्यांच्याकडे कदाचित आसपासच्या परिसरात त्यांच्या खबरेसुद्धा मंडळी असतील की जे खबरी मंडळी खऱ्या अर्थाने खबर पण देत असतात. काही ठिकाणी आता लोकांचे काही व्यवहार होतात, काही पै लोकांना टोमॅटोचे पैसे आले, कोणाला द्राक्षाचे पैसे आले, कोणाला भाजीपाल्याचे पैसे आले. या गोष्टी बाहेर ज्या वेळेला जातात ते कदाचित त्या संदर्भातले इन्फॉर्मेशन बाहेर चोरट्यांच्या कानावर जाते किंवा कुठं बाहेरगावी तुम्ही गेलेला आहात, तुमचं घर बराच काळ बंद आहे किंवा तुम्ही कुठं बाहेरगावी गेलात, ह्या माहित्या खरं ते गोळा क करत असतात आणि त्यातून कदाचित ही माहिती त्यांनी गोळा केली असण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. पण हे चोर मोठे एक्सपर्ट चोर असावेत, कारण आम्ही जो व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये हातात हँडग्लोव्ज वगैरे होते, याचा अर्थ ते आपले बोटाचे ठसे उठू नये इतकी दक्षता आणि सी सी टी व्ही कॅमेरे ते शार्प आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे काय वायर कुठली कापली म्हणजे C C T T V camera D V आरपासून लांब जातो याचं पूर्ण ज्ञान असलेले हे हे बहुतेक सुशिक्षित आणि तरबेज आणि कुशल असे चोर असावेत की ते आपण ज्याला असं म्हणतो की ज्याला अगदी सराईत चोर असे निश्चितपणे सराईत चोराची टोळी असावी.
शार्प. आता दिवसा शेतकरी शेतामध्ये काम करतो, घरी कुलूप लावतो आणि बाजूच्या शेतामध्ये जातो. दिवसाही चोऱ्या होत आहेत. दिवसा बिबट्याची भीती, रात्री बिबट्याची पण भीती, चोरांची पण भीती. शेतकऱ्यांनी काय करायचं?
आता यामध्ये दोन गोष्टी आहेत की आता बिबट्याच्या संदर्भामध्ये आपल्याला तर आपल्या तालुका तर बिबट्यांच्यामुळं ग्रस्त झालेला आहे, याच्यात शंकाच नाही. आज दिवसासुद्धा बिबटे बऱ्याच ठिकाणी वावर झालेला आपल्याला दिसतो आणि रात्रीचा तर त्यांचा संचार खूप मुक्तपणे आहे. आणि त्याचबरोबर काय झालं की आता चोरी जी होती त्याच्यामध्ये कुठंतरी रोजगार निर्मितीला सुद्धा काहीतरी अडथळा आहे आणि हे रोजगार निर्मिती आपल्याला करण्याच्या दृष्टिकोनातनं औद्योगिक आणि ॲग्रिकल्चर कृषी क्षेत्रामध्ये औद्योगिक कुठंतरी कारखानदारी उभी झाली पाहिजे, हाही भाग आहे. त्याचबरोबर ती जे काही सराईत अशा टोळ्या आहेत कार्यरत झालेल्या त्यांच्यावरती ते बंदोबस्त केल्याशिवाय हे दिवसाच्या सुद्धा चोऱ्या थांबणार नाहीत. या दृष्टिकोनातनं आपण सगळ्यांनी सतर्क झालं पाहिजे. सगळ्याच गोष्टी पोलीस डिपार्टमेंट किंवा शासनावर न लोटता आपण गाव पातळीवर सुद्धा आपल्या गावामधील सर्व जे काही मंडळ आहेत, विविध मंडळ आहेत, गणेश उत्सव मंडळ आहे, नवरात्र उत्सव मंडळ आहे, काही ठिकाणी इतरही काही भजनी मंडळ असतात आणि सांप्रदायिक असे लोक आपल्या तालुक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. या युवकांना जर आपण एकत्र आणून त्यांना जर विश्वास तयार केला आणि गावामध्ये जर आपण बाय रोटेशन प्रत्येक कुटुंबातल्या एका युवकाला जर रात्रपाळीचं काम जर दिलं आणि राखणदारी केली आणि त्याचा रिपोर्ट जर आपण पोलीस पाटलाच्या मार्फत पोलीस स्टेशनला जर देत गेलो तर मला असं वाटतं की गावामध्ये सतर्कता थोडी निर्माण होणं गरजेचं आहे आणि आपापसातले मतभेद विसरून आपण गावाच्या संरक्षणाला उभं राहावं, हा त्याच्यातला माझा मला असं वाटतं.
आता आनंदराव चौगुले यांचा जो बंगला आहे किंवा रमेश चौगुले यांचं जे घर आहे, सुरेश चौगुले यांचं जे घर आहे, पोलीस स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे.
हां,
चोरट्यांचं एवढं मोठं धाडस होतंय, पोलिसांबद्दल त्यांच्या मनामध्ये भीती रा राहिलेली नाही, कुठंतरी खाकेवर्दीचा धाक कमी होतोय.
काय होतं आहे, पोलीस डिपार्टमेंटवरती आपण ज्या वेळेला सांगतो त्यावेळेला पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपल्याला सगळ्या प्रकारच्या सुविधा त्यांना प्राप्त झाल्यात का, त्यांना त्याच्या पद्धतीची काही श आयुधं त्यांना दिलीत का, त्यांना काही मागा मी म्हटल्याप्रमाणे काही आताच्या जो काही इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडिया आहे त्याच्यामध्ये खूप सुधारणा होणे गरजेचं आहे आणि त्यांचा इंटेलिजन्स वाढवण्याकरता आपल्याला करायला पाहिजे. जरी हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन असलं तरी पोलीस स्टेशनची गस्ती दरवेळेला इकडे फिरेलच असं नाही आहे. तर या दृष्टिकोनातून पोलिसांना आता आपल्या परिसरामध्ये सराईत गुन्हेगार कोण आहेत, सराईत टोळ्या कोणत्या आहेत, कुठल्या प्रकारचे अवैध धंदे पोलीस स्टेशन चौकी पोलीस हद्दीमध्ये होत आहेत याची खडानखडा माहिती घेऊन त्याचा जर बंदोबस्त बऱ्यापैकी जर केला तर मला वाटतं की ह्या प्रकाराला ब बऱ्यापैकी आपण आळा घालतील असं मला असं वाटतं.
माझा प्रश्न या स्वरूपाचा होता की हाकेच्या अंतरावर आनंदराव चौगुले यांचं घर आहे, जी लोक शेतामध्ये दूरवर राहतात आपण समजू शकतो चोरट्यांना बा बिनधास्त काय प्रॉब्लेम नाही. इथं चोरट्यांना पोलिसांबद्दलची भीती, दहशत राहिलेली नाही.
पोलिसांबद्दलचा जो काही आपण जो काय म्हणता तो विषय आपण म्हणाला तो विषय बरोबर आहे, परंतु पोलीस डिपार्टमेंटमध्ये ह्या पोलीस चौकीला किती पोलीस संरक्षण करण्याकरता पोलीस आहेत आणि हाकेच्या अंतरावर जरी असलं तरी आज प्रत्येक ठिकाणी पोलिसांची गस्त होईलच असं नाही. आज परिसराचं त्यांनी खरं म्हणजे अभ्यास करून सर्वेक्षण करून ज्या काही गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्या आहेत त्याचा बंदोबस्त जर केला तर हाकेच्या अंतरावरती चोऱ्या होणार नाही.
आता अशा प्रकारे चोऱ्या झाल्या, चोर पकडतात, कायद्याच्या पळवाटा घेऊन ते सुटतात, या संदर्भात काही कायद्यात बदल करायला हवेत?
काय होतं की अलीकडं स चोरी किती वेळा त्यांनी केली याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दरवेळेला चोरी केली त्याचा साधारण मुद्देमाल किती सापडला, कशा प्रकारे केली, नंतर मारहाण केली का, अमुक तमुक जे काही त्याच्यातले क्लॉज असतील, कायद्याचे कलम असतील, या कलमानुसार ते काम करतात. तर सरकारने आता जो काही भारतीय दंड संहितामध्ये जो काही आता बदल घड घड घडवायला पाहिजे की चोरांना त्या प्रकारची शिक्षा जर दिली आणि त्याचं पुनर्वसन चांगल्या पद्धतीने जर केलं, शेवटी चोर हा सुद्धा आपल्यापैकीच आहे, तो चोरी करायला उद्युक्त होणार नाही, अशा पद्धतीचं समुपदेशन जर त्याचं झालं तर मला वाटतं बऱ्याचशा प्रमाणात आळा येईल असं वाटतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.